तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल आणि जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर अवश्य आपल्या यूट्यूब चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण हरभरा पिकासंदर्भात नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत इथं पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी आलेलो आहे हरभरा या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि एकंदरीत सध्याच्या काळात तुम्ही पाहू शकता हरभरा हे जे पीक आहे तर ते फुल अवस्थेत आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाच्या उत्पादन वाढीसाठी त्या पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होणं तिथं अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त फुलधारणा जर झाली तरच जास्तीत जास्त फळधारणा आपल्या त्या पिकाला झालेली तिथं पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबतच एकंदरीत आपल्या उत्पादन वाढीसाठी सुद्धा आपल्याला जे काही फुलधारणेचा तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, काही काही पिकामध्ये आपल्याला मादी फुलांची संख्या वाढीसाठी तिथं काही काम करावं लागतं. त्याच्यासोबतच हरभरा यांसारख्या पिकामध्ये आपल्याला जे काही फुलं लागलेले आहेत तर त्या फुलांच्या संख्येवाढीसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे औषधं दुकानामधून खरेदी करून आणावं लागतात. आपण त्याची आपल्या पिकावरती फवारणी करतो, परंतु कधी कधी म्हणावं तसा रिझल्ट पाहायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा उत्पादनाबद्दल माहिती देणार आहे. मी स्वतः माझ्या शेतामध्ये सुद्धा वापरलेला आहे आणि अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या उत्पादनाचे तिथं पाहायला मिळत आहे. तर ते आहे शेतकरी मित्रांनो, तेज ॲग्रोटेक कंपनीचे आपल्याला सदाबहार या नावाचं एक पोषक, या नावाचं एक टॉनिक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस सदाबहार या टॉनिकचा आपल्या पिकावरती फवारणी करतो तर वेगवेगळ्या प्रकारचे फायदे आपल्याला तिथं पाहायला मिळून येतात. जसं की शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या पिकामध्ये जे काही मादी फुलांची संख्या तिथं वाढलेली पाहायला मिळते. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे काही फुलं आहे तर ते कमकुवत न होता चांगल्या प्रकारे सशक्त होतं आणि लवकरात लवकर आपल्याला त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये तिथं झालेलं पाहायला मिळतं. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकामध्ये ज्यावेळेस आपण याची फवारणी करतो तर प्रकाश संश्लेषणाची प्रक्रिया वाढून आपल्या पिकामध्ये जे काही वाढीसाठी सुद्धा त्या आपल्या पिकाला उत्तेजित करताना तिथं पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, जे सदाबहार टॉनिक आहे तर आपण कोणत्याही पिकावरती याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर प्रति 15 लिटरच्या पंपसाठी फक्त आपल्याला 20 मिली या औषधाचा तिथं वापर करायचा आहे आणि जबरदस्त फायदा आपल्या उत्पादन वाढीसाठी तिथं झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर तुम्ही ड्रीपद्वारे सुद्धा सोडू शकता. प्रति एकरासाठी आपल्याला 500 मिली जे काही सदाबहार टॉनिक आहे तर ते ड्रीपद्वारे सुद्धा तिथं सोडता येऊ शकतं. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत आपण या पोषकचा, या टॉनिकचा तिथं फवारणीमध्ये वापर करू शकतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, फक्त हरभराच पीक नव्हे तर इतर कोणत्याही पिकामध्ये ज्या पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी आपल्याला सदाबहारचा तिथं फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल, घरपोच प्रोडक्ट हवा असेल तर तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय तर त्या स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करा आणि तुम्ही घरपोच जे काही या प्रोडक्टची बुकिंगसुद्धा तिथं घेऊ शकता. मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट, जबरदस्त फायदा आपल्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी तिथं झालेला पाहायला मिळणार आहे. तर आजच खरेदी करा. धन्यवाद.